14 ऑक्टोबर 1956 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला धम्मदीक्षा घेतली व कोट्यवधी अस्पृश्य समाजाला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला. या पवित्र दिनी लाखोच्या संख्येने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्याकरिता देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक ड्रॅगन पॅलेस सोबतच दीक्षाभूमीला भेट देत असतात. यावर्षी सुद्धा जवळपास 8 ते 10 लाख लोक हे दीक्षाभूमीला भेट देतील अशी अपेक्षा आहे. गेल्या 15 वर्षाचा असा अनुभव आहे की जे लोक दीक्षाभूमीला भेट देतात ते ड्रॅगन पॅलेसला सुद्धा निश्चितच भेट देत असतात. त्यामुळे ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या लोकांकरिता सर्व नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून व कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठी तयारी प्रशासनाने केलेली आहे. संस्थेला सोबत घेऊन, विश्वासात घेऊन सर्व नागरी सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आता पूर्ण तयारी झालेली आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त 2 दिवसीय धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने 1 आणि 2 ऑक्टोबर असं या 2 दिवसीय महोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. 1 ऑक्टोबरला सकाळी 10:30 वाजता पंचशील शांती मार्च हा काढण्यात येणार आहे. जो शांती मार्च आहे तो 69 मीटरचा राहणार आहे पंचशील ध्वज, आणि ड्रॅगन पॅलेस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्रापर्यंत हा मार्च जाणार आहे. या पंचशील शांती मार्चमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धम्मसेवक, धम्मसेविका, उपासक, उपासिका व विद्यार्थी सहभागी होते. त्याचप्रमाणे आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित एक मल्टीमीडिया एक्झिबिशनचं सुद्धा आयोजन त्या ठिकाणी करतोय. आपल्याला माहित आहे की ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्राचं जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये या एक्झिबिशनचं आम्ही ठेवणार आहोत. त्याचा लाभ मोठ्या संख्येने लोकांनी घ्यावा असं आम्ही अपेक्षा करतो. या एक्झिबिशनचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते 1 तारखेला दुपारी 12:30 वाजता संपन्न होणार. त्याचप्रमाणे 2 तारखेला जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा महत्त्वाचा दिवस आहे त्या दिवशी सकाळी 10 वाजता पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये विशेष बुद्धवंदना घेण्यात येईल. या विशेष बुद्धवंदनेमध्ये हजारोच्या संख्येने येणाऱ्या बाहेरचे आणि स्थानिक असे उपासक उपासिका या विशेष बुद्धवंदनेचा लाभ घेतील. आपल्याला माहित आहे की 75वा वर्ष आम्ही संविधानाचा साजरा केलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये संविधानाच्या संदर्भामध्ये अनेक कार्यक्रम झाले. म्हणून ही जी संविधानाची जी पुस्तिका आहे त्याला लोकांना अर्पण करण्याकरिता आम्ही एक वर्ल्ड रेकॉर्ड तयार करण्याकरिता एक संविधानाच्या पुस्तिकाचं एक आम्ही तयार करणार आहोत, जे मला वाटते की दुबईनंतर हे सर्वात मोठं जे आहे त्याचा साईज राहणार आहे, आकार राहणार आहे. तर त्याचा शुभारंभ, सांकेतिक त्याचं प्रसारणचा शुभारंभ हे आम्ही माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ते आणि माननीय नितीन गडकरी साहेब आणि रामदास आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे 2 तारखेला दुपारी या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहित आहे की रामदास आठवले साहेब यांनी खासदार असताना आम्हाला हे त्यांनी आश्वासन दिलं होतं की दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिचोली हे जे बुद्धिस्ट टुरिस्ट सर्किट आहे याकरिता लोकांना सोयीचं व्हावं म्हणून एक AC बस देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं. त्या बसचं सुद्धा लोकार्पण या आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त त्या ठिकाणी रामदास आठवले साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या दोन्ही दिवशी येणाऱ्या लोकांकरिता भीमगीत आणि बौद्ध गीतांच्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. हे सायंकाळी 7 ते 10 1 तारखेला आणि 2 तारखेला ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे. आपल्याला ही कल्पना आहे की 7 ते 8 लोक आल्यानंतर त्या ठिकाणी निवासी व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय, पोर्टेबल टॉयलेट्स. तर मला आनंद आहे कारण Kamptee मध्ये नगर परिषदने पहिल्यांदा पुढाकार घेऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व व्यवस्थेची तयारी केलेली आहे. त्यांनी एक रोड मॅप तयार केला आहे, ज्या रोड मॅपच्या माध्यमातून लोकांना कोणत्या ठिकाणी आपलं पार्किंग करायचे आहे, फोर व्हीलरचं, बसेसचं पार्किंग होईल, जेवणाची व्यवस्था कुठे होईल, पोर्टेबल टॉयलेट्स कुठे राहतील, पिण्याची पाण्याची व्यवस्था कुठे राहील, टावरच्या माध्यमातून लोकांना काही मार्गदर्शन अपेक्षित असेल ते सुद्धा टावरचं व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली. तर मला असं वाटतं की येणाऱ्या अनुयायांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता ड्रॅगन पॅलेस आणि प्रशासन घेत आहे. आणि आता जे आपण बघत आहात की 2-3 दिवसापासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि कदाचित त्या तारखेला जर पाऊस आला तर सर्व जवळपासचे शाळा, कॉलेजेस, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, स्मारक, सभागृह हे सर्व लोकांकरिता पावसाळ्यामध्ये सुद्धा त्यांना बचावासाठी हे सुद्धा आम्ही उपलब्ध करणार आहोत. मला असं वाटते की धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लाखोच्या संख्येने येणाऱ्या अनुयायांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. आणि त्या व्यतिरिक्त ड्रॅगन पॅलेस हे सज्ज झालेलं आहे. आकर्षक रोषणाईने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ड्रॅगन पॅलेसची रोषणाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकांना हे सुद्धा एक आकर्षणाचं केंद्र होणार आहे. आमचं जे ड्रॅगन पॅलेसला भेट देण्याची वेळ आहे त्याला थोडी मर्यादा आम्ही टाकलेली आहे. सकाळी 9 ते रात्री 11 वाजेपर्यंतच ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये प्रवेश दिला जाईल. 9च्या आधी कोणालाही प्रवेश देणार नाही, त्याची नोंद लोकांनी घ्यावी. आणि येणाऱ्या लोकांना कोणतीही गैरसोय होणार नाही, कारण परिसरामध्ये लोकांना जाता येईल, फक्त ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या आत त्यावेळेस त्यांना येता येणार नाही. एवढंच या ठिकाणी आपल्याला लोकांना सांगायचं आहे. मी या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या शुभ कार्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, आमची सर्व यंत्रणा, प्रशासन सर्व कामाला लागलेलं आहे. यापूर्वी आपले पोलीस आयुक्त यांनी सुद्धा बैठक घेऊन आढावा घेतलेला आहे. माननीय पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी सुद्धा सर्व पदाधिकारी, अधिकाऱ्यांची, कलेक्टर, कमिशनर यांची सुद्धा बैठक घेऊन सर्व डिपार्टमेंटच्या लोकांची बैठक घेऊन त्या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण प्रशासन हे सज्ज झालेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचे येणाऱ्या लोकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता आणि कायदा आणि सुव्यवस्था राखल्या जाईल यासाठी पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व लोकांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
हर ब्रांड के मोबाइल और एक्सेसरीज अब एक ही छत के नीचे. हर मोबाइल की खरीदी पर पाएं धमाकेदार गिफ्ट, वो भी बिल्कुल फ्री. और सुनिए, 0% फाइनेंस का भी भरपूर फायदा उठाएं. तो देर मत कीजिए, अभी आइए राधा रानी मोबाइल, फेरूमल चौक, गुजरी बाजार, Kamptee. अभी कॉल करें. नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल.
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी.
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, Kamptee.
इन त्योहारों पे घर लाएं नए electronic items, LED TV, smartphones, washing machine या फिर हो एसी. हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर 0% डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका. मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना.